अरे सांगवीला सांगा, माळेगावला सांगा, एकच वादा अजितदादा. हा नारा निवडणुकीतील प्रचाराचा नाही, तर माळेगाव साखर कारखान्याच्या निकालानंतर दुमदुमलेल्या विजयी घोषणांचा आहे. एकवीस जून रोजी माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक झाली, त्याच्यासाठी मतदान झालं. चोवीसला मतमोजणी आणि पंचवीसला निकाल जाहीर झालाय. खरं तर ब गटातूनच अजित पवार विजयी झाले होते आणि आता अजित पवारांच्या पॅनलचा देखील विजय झालाय. त्यांचे बारा उमेदवार निवडून आले तर सात उमेदवार आघाडीवर आहेत. तर शरद पवारांचे अर्थात युगेंद्र पवार नेतृत्व करत असलेल्या पॅनलचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये. ही लढत फक्त संचालक मंडळासाठी नव्हती, ही लढत होती प्रतिष्ठेची आणि चुलत्याविरुद्ध पुतण्याची. दोन हजार एकोणीसमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते, तेव्हा नीलकंठेश्वर पॅनल जिंकलं. तेव्हा तावरेंनी विरोध केला पण तो निष्फळ ठरला. पण दोन हजार पंचवीसमध्ये चित्र बदललं, पवारांचंच घर दोन भागात विभागलं गेलं. हा केवळ मालेगाव कारखान्याचा निकाल नाहीये, तर पवार घराण्यात सुरू असलेल्या संघर्षाचा आणखीन एक टप्पा आहे. शरद पवार सहकार क्षेत्रातील जाणता राजा, एक अनुभवी नेतृत्व ज्यांनी चार दशकं Maharashtra सत्ता आणि सहकार या दोन्ही रागांवर प्रभुत्व गाजवलं. पण आज त्यांच्याकडूनच घेतलेला धड्याचा किंवा शिकवणीचा वापर करून पुतण्या अर्थात अजित पवार त्यांच्यावरच वरचढ ठरतायत का, असा सवाल उपस्थित होतोय. आणि या सगळ्या सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, शरद पवार कधीही बारामतीसारख्या गडातही फारशा सभा घेत नाहीत. लोकसभा, विधानसभा या निवडणुकीतही ते बारामतीत एकतर शेवटची सभा घेतात किंवा एकच सभा घेतात, कारण त्यांचा विश्वास असतो लोक आपल्याबरोबर आहेत. पण यंदा मात्र चित्र वेगळं होतं. लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, विधानसभेला अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार आणि आता सहकारच्या निवडणुकीत शरद पवार यांना स्वतः सभांना हजेरी लावावी लागली. का? याचं कारण काय? या निवडणुकीच्या वेळी एक गोष्ट विशेष लक्षवेधी ठरली, म्हणजेच शरद पवारांनी स्वतः जाहीर केलं, मी गेल्या चाळीस वर्षात सत्तेत असताना सहकारी संस्थांची निवडणूक लढवली नाहीये. जे एवढ्या काळात त्यांनी कधी या क्षेत्रात थेट प्रचार केला नाही, सभा घेतल्या नाहीत, मग यावेळी ते मैदानात कसे काय उतरले? माळेगावमध्ये सभांना कशी काय हजेरी लावली? मग प्रश्न असा पडतो की शरद पवार यांना सहकाराच्या निवडणुकीत सभा घ्यावी लागली, अजित पवारांविरुद्ध प्रचार करावा लागला आणि अशी वेळ पवारांवर का आली? कारण आता सहकार क्षेत्रात अजित पवारांचं वर्चस्व प्रचंड वेगानं वाढतंय. छत्रपती साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथंही अजित पवारांचा गटच जिंकला आणि आता माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक ही अजित पवारांनी जिंकले. सत्तेचा पल्ला आता सहकारापर्यंत पोहोचलाय आणि अजित पवार त्या प्रत्येक टप्प्यावर एक एक किल्ला जिंकतायत. मग इथून पुढचा सवाल असा, दादांनी आता सहकारात ही पूर्ण पकड बसवली आहे का? ते फक्त उपमुख्यमंत्री राहिले आहेत का, की आता तेच खरे सहकार सम्राट बनणार आहेत? चुलत्यावर पुतण्या खरंच भारी पडतोय का? तुमचं मत काय? आलेल्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि कट टू कटला फॉलो आवर्जून करा.